नमस्कार, मी सौ रश्मी अंकुश कौलवार, राहणार पंढरपूर, कवयित्री, लेखिका आणि गझलकार, तसेच सामाजिक क्षेत्राची आवड आहे. मराठी साहित्य मंडळाची अध्यक्ष आणि मसपाची सदस्य. आज सर्व साहित्यिक मंडळींना 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात श्री विश्वास पाटील सर यांची निवड झाल्याबद्दल सार्थ अभिमान आणि आनंद झाला आहे. एक भूमिपुत्र असूनही त्यांनी प्रशासकीय सेवेतही आपलं एक नाव लौकिक कमवलं आणि त्यासोबतच इतिहासकार आणि कादंबरीकार म्हणून अतिशय उत्कृष्ट अशा कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. संभाजी आणि पानिपत सारख्या कादंबऱ्या आज प्रत्येक साहित्यिकाच्या शेल्फमध्ये नक्कीच असतीलच, याची मला खात्री आहे. सर्व रसिकांच्यासाठी ही त्यांनी दिलेली ही मेजवानीच आहे. अशा श्री विश्वास पाटील सरांना खूप खूप शुभेच्छा.